शेतकरी मित्रांनो, नमस्कार. ज्येष्ठ शेतकरी श्री विलासदादा केळकर, तोंडापूर, जळगाव, महाराष्ट्र यांची 6 महिन्याची G9 केळ्याची बाग असून 13 जानेवारी 2025 रोजी 5 बाय 5वर सदर बागेची लागवड केलेली. मित्रांनो, लागवडीपासून या बागेस स्वर्गीय डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्या सर्व DKC उत्पादनांची आळवणी व फवारणी एकरी 200 लिटर चालू असून सध्या या बागेला निस्वन सुरू झालेली आहे. केळीला फुलं लागण्यास सुरू झालेली आहे. मित्रांनो, या बागेमध्ये कोणतीही कीड नाही, रासायनिक नाही आहे आणि या बागेत डॉक्टर कृष्णचंद्रा साहेब यांच्या उत्पादनांमुळे उत्पादन वाढ होणार आहे आणि केळीची ट्रान्सपोर्ट लाईफ, शेल्फ लाईफ वाढणार आहे, चवीत सुधार होणार आहे. तरी मित्रांना विनंती आहे, कृपया सर्वांनी DKC products वापरावे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.